असे मस्त ज्वेलरी कलेक्शनमधलं आपलं नवीन असं कलेक्शन घेऊन आलेले आहे. तर वरचे चोकर घेऊन आलेले आहे. तर खूप छान छान असे नवनवीन. हाय हॅलो, शुभ दुपार सगळ्यांना. तर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे ना सगळ्यांसाठी खूप छान असं ज्वेलरी कलेक्शन मी घेऊन आलेली आहे. तर काय असणार आहे आपलं पुढचं ज्वेलरी कलेक्शन, म्हणजे शॉर्ट गंठन झाल्यानंतर आपलं पुढचं ज्वेलरी कलेक्शन काय आहे हे तुम्ही नक्की बघा. तर आज छान असे कोणी याला शॉर्ट हार म्हणत असेल किंवा नेकलेस म्हणत असेल, चॉकर म्हणत असेल, भरपूर काही नावं आहे ज्याच्या त्याच्या याच्यामध्ये, म्हणजे जिकडे तिकडे वेगवेगळं म्हटलं जातं. तर आज मस्त तुमच्या सगळ्यांसाठी शॉर्ट असे नेकलेस घेऊन आले मी. तर खूप छान छान असे नेकलेस आहे. तर मी तुम्हाला हे सगळे असे जवळून दाखवणार आहे. तर खूप सुंदर असे दिसत आहे ना, तर तुम्हाला लांबूनच एवढे सुंदर दिसत असेल. ते आता मी तुम्हाला सगळ्यांना ते जवळून पण दाखवते. आणि मी पण आज छान असं मस्त वरती नेकलेस घातलेला आहे. तर खूप सुंदर दिसतोय. पैठणी साडीवर अगदी छान असा लुक देणारा आणि म्हणजे पैठणी साडीचा एकदम लुकच बदलून जातो. तर खूप छान आणि मस्त दिसतो. तर नक्की सांगा मलाही कसा दिसतोय ते. तर चला मी आता तुम्हाला कॅमेरा माझ्या हातात घेऊन दाखवणार आहे, कारण की साडी असो, ड्रेस असो किंवा अजून दुसरं काही ते दाखवू शकतो, पण मग ह्या वस्तू नाजूक असतात, त्यांच्यावर कोरीव म्हणजे त्यांच्यावर बारीक काम केलेलं असतं, तर त्या दिसत नाही अशा लांबून, म्हणून मग त्या जवळून दाखवायच्या.
खूप छान छान डिझाईनमध्ये मी तुमच्यासाठी हे सगळे चॉकर घेऊन आलेले आहे आणि खूप छान अशी डिझाईन असलेले, म्हणजे अशी फुलांची डिझाईन असलेला पहिला आपला चॉकर आहे आणि कोणत्याही साडीवर अगदी मॅच होईल असा आहे. तर तुम्हाला दिसत असेल रेड आणि ग्रीन कलरचे खडे यामध्ये आहे. तर कोणत्याही पैठणी साडीमध्ये बहुतेकदा असे कलर असतात, त्यामुळे हा चॉकर कोणत्याही साडीवर अगदी मॅच होईल आणि कानातलेही त्याचे खूप सुंदर असे आहे. तर घातल्यानंतर एकदम छान आणि रिच लुक देणारा आपला हा एक नंबरचा चॉकर फक्त आणि फक्त जातोय 399 रुपयाला. तर सगळ्यात कमी रेट आपल्याकडे आहे, कारण की कुरिअरचा खर्च वगैरे जाऊन पण खूप स्वस्त असा रेट आपल्याकडे आहे. तर आवडला असेल तर खाली दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवर मेसेज करायचा आहे आणि स्क्रीनशॉट काढून मला पाठवायचा आहे. तर खूपच छान छान अशा डिझाईन आहे. तर व्हाईट डायमंड पण त्यामध्ये अटॅच केलेलं आहे आणि तुम्हाला डिझाईन जवळून दाखवते मी की कशी डिझाईन आहे.
आणि आता हा आपला 2 नंबरचा चॉकर, तर खूप सुंदर अशी कमळ डिझाईनमध्ये आपले हे चॉकर आलेले आहे. काहीतरी ट्रेंडिंग आणि नवीन अशी ही वस्तू आहे. तर अगदी कोणाच्याही गळ्यात तुम्हाला अशी वस्तू दिसणार नाही, अशी वस्तू तुमच्यासाठी मी घेऊन आले. तर खूप सुंदर अशी ही वस्तू आहे. तर घातल्यानंतर म्हणजे पैठणी साडी, कोणतीही साडी तुम्ही घाला तर खूप सुंदर असा लुक देणार आहे. कमळ पॅटर्न सध्या ट्रेंडिंग चालू आहे. तर हा फक्त जातोय तुम्हाला 350 रुपयाला. तर नंबर 2ची डिझाईन 350 रुपयाला. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे ज्या ताईंना आवडला असेल त्यांनी. तर आता आपला नंबर 3, तर याची पण प्राईस 350च असणार आहे. तर कमळच पॅटर्न आहे, पण याला खालून झुमके आहे आणि मगाच्या पॅटर्नला चंद्रकोर होती. तर खूप छान हाही गळ्यामध्ये घातल्यानंतर खूप छान असा लुक देतो आणि रेड कलर असल्यामुळे एकदमच उठून दिसतो. तर खूपच सुंदर असा एकदम म्हणजे बघितल्या बघितल्या मनामध्ये एकदम भरणारा असा हा पॅटर्न आहे. तर तुम्हालाही नक्की आवडला असेल. याच्यावरचे कानातले पण खूप सुंदर असे आहे आणि तुम्हाला जवळून डिझाईन मी दाखवलीच आहे की कशा पद्धतीची ही डिझाईन आहे. तर खूप सुंदर असा एकदम छान आणि रिच लुक देणारी ही डिझाईन आहे. तर ज्या त्यांना आवडले असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. आणि आता आपला हा नंबर 4चा पॅटर्न, तर खूप सुंदर असा मोती पॅटर्नमध्ये आहे. तर मी वेअर केलेलाच आहे, तुम्हाला दिसतच असेल मी मग अशी वेअर केला तोच पॅटर्न हा आहे. तर खूप छान असा लुक देत होता. तर यामध्ये पण रेड आणि ग्रीन कलरचे खडे आहे प्लस मोती अटॅच आहे, त्यामुळं खूप सुंदर असा याचाही लुक खूप सुंदर दिसतो. अशा डिझाईन आहे ना तुम्ही मार्केटमध्ये जरी गेले ना तरी तुम्हाला बघायला भेटणार नाही आहे. तर अशा खूप छान छान डिझाईन मी तुमच्यासाठी घेऊन आले. तर म्हणजे आमच्या इथे ना जेव्हा कळलं ना सगळ्यांना की मी म्हणजे कटलरी ज्वेलरी आणली, तर 2 ते 3 नवऱ्यांनी हे सेट घेऊन गेलेले आहे. तर त्या बोलत होत्या की आम्ही नाशिकपर्यंत गेलो तरी आम्हाला हे सेट काही भेटले नाही ताई असे. तर खूप सुंदर असे सेट आहे. तर वहिनींनी पण माझ्याकडूनच नेला, त्याही पहिले नाशिकला आम्ही गेलोच होतो त्यावेळेस त्यांनी शॉपिंग केली तरी आम्हाला असे हार काही भेटले नाही, तर त्यांनीही माझ्याकडून 2 हार घेऊन गेलेले आहे. कोणी सिन्नरमधल्या ताई असेल त्यांना जर चॉकर किंवा काहीही वस्तू पाहिजे असेल तर त्या घरी येऊ शकता आणि घरी आल्यानंतर तुमचे कुरिअरचे पैसे कमी होणार आहेत आणि फक्त येताना कॉल करायचा आहे. तर खूप छान छान अशी डिझाईन आपली ही आहे 5वी. तर खूप छान अशी फुलांमध्येच आपली ही डिझाईन असणार आहे आणि अगदी कोणत्याही साडीवर मॅच होईल असा हे पॅटर्न आहे. तर यालाही मोती अटॅच आहे. तर खूप सुंदर असा हा पॅटर्न आपला जातोय 630 रुपयाला. तर छान असे म्हणजे खूप सुंदर दिसतो, गळ्यामध्ये घातल्यानंतर एकदम रिच असा लुक देतो.
ज्या ताईंना आपला हा हार आवडला असेल, चॉकर आवडला असेल, त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन खाली दिलेल्या नंबरवर मला पाठवायचा आहे. आणि आता आपला हा नंबर 6, तर तिथे चुकून 5 झालेला आहे, तर सगळ्यांचं 6व्या नंबरचा आपला हा हार असणार आहे. तर त्याच पॅटर्नमध्ये आहे, फक्त त्यामध्ये रेड कलर होता, यामध्ये नाही आहे. तर खूप सुंदर आणि त्याचे डायमंड पण खूप छान असे एकदम दिसतात. तर तुम्हाला दिसतच असेल इकडे. तर याला पण मोती अटॅच आहे आणि एकदम छान आणि एकदम क्लासिक असा लुक देणारा आपला हा हार असणार आहे. आणि यावरचे कानातले सुद्धा म्हणजे इयरिंगसुद्धा खूप सुंदर असे असणार आहे. तर हा पण जातोय आपल्याला 630 रुपयाला. तर ज्या त्यांना आवडला असेल त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन मला पाठवायचा आहे. तर मी इकडे तुमच्याशी बोलत होती, पण सध्या आता इलेक्शन चालू आहे, निवडणूक चालू आहे, तर त्याच्या रिक्षा फिरत होत्या ना, तर त्याचा आवाज आला म्हणजे व्हिडिओमध्ये आलेला होता, तर मग मी म्यूट केला. आणि आता इकडे ना खूप छान छान असे हार मी तुम्हाला दाखवले. तर त्यानंतर मी जी गळ्यात गोल्डची 1 ग्रॅम गोल्डची जी पोत घातलेली तीही खूप सुंदर असा लुक देत होती. तर यामधले आपले भरपूर असे पीस गेलेले, तर मीही एक घेतला माझ्यासाठी आणि खूप छान असा लुक देत होती, कारण की अगदी सोन्याचीच वाटते, तुम्हाला पण तशीच वाटलेली असेल. तर हे बघा, खूप सुंदर आणि छान दिसत होती ना गळ्यामध्ये, तर एकदम सोन्याचीच वाटत होती घातल्यानंतर आणि पैठणी साडीवर तर एकदमच शोभून दिसत होती. तर खूप छान छान असे आपल्याकडे हे हारांचे पॅटर्न आहे. तर तुम्हाला दिसत असेल की कमळ पॅटर्नमध्ये खूप सुंदर असे दिसत होते ते कमळ पॅटर्न घातल्यानंतर. मीही एक घातलेला होता नंतर, तर तुम्हाला दिसत असेल की खूप सुंदर असा लुक देत होता कमळ पॅटर्न, गळ्यामध्ये पण खूप सुंदर आणि उठून असा दिसत होता. आपल्या सगळ्या चॉकरची क्वालिटी पण खूप सुंदर अशी असणार आहे. तर ज्या ताई घेतील ना त्यांना नक्कीच कळेल की कशी आपली क्वालिटी असणार आहे ते.
वहिनी पण आलाय, वहिनींच्या भावाचं आहे ना लग्न आहे, उद्या हळद आहे, परवा लग्न आहे, तर त्यांनी माझ्याकडूनच खरेदी केली आहे. छान अशी पोत घेतली आहे, हार वगैरे घेतले. छान आहे ना? हां,
छान दिसती, छान दिसती.
तुम्हाला आवडले ना?
हो मग.
हार पण घेतलाय वहिनीने, तर इकडे छान असा हार घेतलाय. शॉर्ट पोत पण घेतली आहे ओहो पॅटर्न मधली, छान दिसते लॉंग पोत पण.
तिने पण घालून पाहू का?
हा व्हिडिओ मी सोमवारी शूट केलेला होता. तर छान असे गहू आणलेले होते. तर 16 सोमवाराचा प्रसाद दळायचा होता गिरणीमध्ये. तर आमच्या शेजारच्या ज्या काकू आहे ना त्यांनी 16 सोमवार पकडलेले होते. तर त्यांचे 16 सोमवाराचे गहू आहे ना रविवारी भिजवून म्हणजे ते पाणी वगैरे लावावं लागतं ना त्याला, तर तसे करून बायकांना ठेवलेले होते. आणि ते आता इथे गिरणीमध्ये दळण्यासाठी आणलेले होते, कारण की बाहेरच्या गिरणीमध्ये काही दळण्यासाठी नेले जात नाही. तर त्यांनी ना 3 वर्ष त्या काकूंचे 3 ते 4 वर्ष सोमवार पकडून झाले. तर पहिले त्यांनी ते जात्यावरच दळलेले होते. पण मग आता एवढ्या कोणी बायका नव्हत्या, त्यांना म्हणजे काही प्रॉब्लेम, काही अडचणी असतात प्रत्येकाच्या, त्यामुळे मग त्यांनी यावर्षी ना गिरणीत दळले. तर घरच्या गिरणीमध्ये दळायला आणले होते इथे. तर मी आता त्यांना गहू दळून देत होते. ते गहू आहे ना आपल्याला थोडेसे जाडसर दळावं लागतं, म्हणजे अगदी भरडा असतो ना त्यासारखे दळावं लागतात. मग त्यामुळे काही जास्त वेळ लागत नाही. तर त्यांची मुलगी आणि त्यांची सासूबाई त्याही येऊन बसलेल्या होत्या इथे. तर सोमवार होता त्या दिवशी ना, तर सोमवारचे गहू दळावं लागतं आणि नंतर मग त्याचा प्रसाद केला जातो. तर हे गहू पहाटेच दळले जातात, पण मग काही कारणामुळे थोडासा उशीर झाला होता. आता हे त्यांची सुनबाई, इकडे मुलगी बसलेली आहे. तर ते सगळे पूजेसाठी मंदिरात चाललेले होते. तर हे बघा, असे हे गहू दळलेले होते. तर थोडेसे जाडसर, मी तुम्हाला बोलले नाही की जाडसर दळावा लागतात, तर असा दळावा लागतो. त्यानंतर संध्याकाळी त्यांचा आहे ना मंदिरामध्ये, तिथे आमचं मंदिर आहे विठ्ठलेश्वर म्हणून, तर तिथे सगळ्या जेवणाचा कार्यक्रम होता जोड्यांचा. तर आम्ही सगळे जोड्यांनी आलेलो होतो, आई, दादा, मिस्टर, मी आणि प्रियंका ते पण आलेले होते. पण प्रियंका ते काही जोडीने बसलेले नव्हते. लता मावशी, अरुणाताई, प्रियंका सगळेच जण आलेले होते. आणि इकडे मंदिरात खाली सगळ्या जोड्या बसलेल्या होत्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. Bye bye.